का वाटत आहे का लागल्या तर आले हा वाटत आहे ना? ओके. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आपल्या गावातल्या क्रुसाच्या 100व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy feast to one and all. आज ह्या ठिकाणी क्रुसाच्या सणाच्या निमित्ताने आपण सर्वजण भगिनी आपल्या घोसाळे गावाविषयी चार पाच जणांकडून आपण ऐकलं. प्रत्येकाने त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की आपण गावात कसे घडले गेलो. माझाही तसाच अनुभव आहे आणि मला असं वाटतं की तो अनुभव मी ह्या ठिकाणी सांगावा. गेली 35 वर्ष मी गावापासून बाहेर आहे. 1990ला मी घर सोडलं आणि त्यानंतर त्याच्या अगोदर मला फार अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपल्या गावात, घोसाळे गावात असल्यामुळे माझ्यामधले असलेले नेतृत्व गुण, वक्तृत्व गुण, आणखी नाटक करण्याचे गुण, जे काही सांगाल त्याला सगळं खतपाणी गावामध्ये घातलं गेलं. मला माहिती आहे, सुरुवातीच्या काळामध्ये वडीलधारी मंडळी त्यांचे कार्यक्रम होत असत. मध्यंतरीच्या काळात पुष्पाने सांगितल्याप्रमाणे आपण तरुण मुलं कार्यक्रम करत नव्हतो, तर आपण सिनेमा दाखवत होतो. परंतु त्यानंतर जेव्हा नवीन SSC batch पार पडली, म्हणजे सातू, आले, स्वरशी हे सगळेच मुलं जेव्हा SSC झाली, त्यानंतर आपल्या गावातली ही प्रथा पुन्हा एकदा सुरू झाली आणि योगायोगाने त्यांच्याबरोबर मी सुद्धा सहभागी झाले आणि हा सहभाग घेतल्यामुळे आज मी तुमच्या पुढे एवढ्या कणखर आवाजामध्ये बोलू शकते. इकडेच नाही तर आता मी जिकडे जाते तिकडे मी बोलू शकते, कारण तशा प्रकारचं बाळकडू मला आपल्या गावातून मिळालं. गावामध्ये आज आपण क्रुसाचा सन्मान करतो, हे एक श्रद्धेचं प्रतीक आहे. आणि जेव्हा आपण श्रद्धेत बांधलो जातो, जुडावलो जातो, तेव्हाच आपल्यातला एकोपा वाढतो. आपण श्रद्धेमध्ये जुडावलेले आहोत. जसं पहिले ख्रिस्ती समाज, मूलगामी ख्रिस्ती समाज जो आपण म्हणतो, जे श्रद्धेत रुढावलेले होते, ज्यांच्यामध्ये सामायिकता होती, जे एकत्र प्रार्थना करत होते, ते एकत्र राहत होते आणि सगळ्यांना एकत्र आणणारा तो पुनरुत्थित येशू होता. हे पुनरुत्थान क्रुसावरील त्याच्या मरणामुळे प्राप्त झालं होतं. म्हणून क्रूस आपल्या सगळ्यांना एकत्र आणतो आणि आज आपण या क्रुसाच्या नावाने ह्या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या गावाने जसं आपण ऐकलं की अनेक नेते, अनेक गुणसंपन्न व्यक्ती घडवलेल्या आहेत. गावाला परमेश्वराकडून असंख्य वरदाने मिळालेली आहेत. मी जेव्हा जेव्हा कुठेही जाते तेव्हा मोठ्या अभिमानाने की मी घोसाळे गाव आणि नंदाखाल पॅरिश हा माझा अभिमान आहे. आणि नंदाखाल पॅरिशमध्ये असल्यामुळे आपल्याला विशेष रीतीने पवित्र आत्म्याची दान मिळालेली आहे आपोआप, कारण आपण त्या पवित्र आत्म्याच्या चर्चमध्ये जन्माला आलेलो आहोत आणि पवित्र आत्म्याच्या चर्चमध्ये आपण बाप्तिस्मा घेतलेला आहे आणि म्हणून आपला तो एक हक्क आहे आणि तो आपल्याला आपोआप मिळालेला आहे. आपल्याला एवढंच करायचं आहे, जे मिळालेलं आहे ते जतन करायचं आहे. जसं मगाशी लताने सांगितलं की कोणतीही व्यसनाधीनता किंवा वाईट गोष्टी आपल्या गावापर्यंत पोहोचू नये, या सगळ्यांपासून आपलं रक्षण व्हावं हे फार अगत्याचं आहे. परंतु हे केव्हा होईल तर आपली प्रार्थना, आपला विश्वास आणि आपल्या एकमेकांबरोबरचे परस्पर संबंध हे जेव्हा चांगले असतील तेव्हा आपण त्यामध्ये पुढे वाटचाल करू शकतो. गावाने भरपूर दिलेलं आहे आणि भरपूर काही सांगण्यासारखं आहे. सगळ्या गोष्टीकडे सांगणं शक्य नाही, परंतु गावाचं जे प्रेम आहे, माहेर या शब्दामध्ये जी माया आहे ती फार मोठी आहे. कुठेही गेलं आपण सांगतो की आपल्याला कोणी सासरी विशेष करून आपल्याला कोंबडीचं जेवण दिलं, पण माहेरचं सुक्या बोंबल्याचं कालवण सुद्धा त्याच्यापेक्षा आपल्याला प्रिय आहे. का? कारण त्याच्यामध्ये आपला सगळा जो भूतकाळ आहे तो आपण त्याच्यामध्ये गुंतवलेला असतो, त्याच्याद्वारे आपल्याला तो आठवत असतो, आपली नाळ तिकडे जोडलेली असते. आणि म्हणून आज तुम्हा सर्वांना या ठिकाणी पाहून, कारण बऱ्याच जणी ज्या मोठ्या आहेत वयाने त्यांचा संपर्क बरेच वर्ष नाही आणि गेल्या 35 वर्षात ज्या लेकी ह्या गावातून दुसऱ्या गावात गेलेल्या आहेत त्यांना मी कधी पाहिलं पण नाही, कारण काही मुली अशा आहेत की मी ओळखत नाही या कोणाच्या मुली आहेत. परंतु आज हा एक योगायोग नाही तर परमेश्वराने दिलेली एक संधी आहे की आजच्या दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी क्रुसाच्या नावाने एकत्र आलेलो आहोत, क्रुसाचा सण साजरा करत आहोत म्हणून या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या क्रुसाचा आपल्याला रास्त अभिमान आहे. हा अभिमान असाच सदैव राहू दे, आपल्या गावाची अशी उन्नती आणि प्रगती होऊ दे. केवळ 100 वर्ष साजरी करतात म्हणून तोमास आम्हाला बोलू नकोस, तर अशी आमंत्रण, असं आम्हाला परत ह्या ठिकाणी यावंच वाटेल असं वातावरण गावामध्ये निर्माण करा. दुसरी 100 वर्ष येण्यासाठी आम्हाला वाट बघत ठेवू नका, कारण 100 वर्षांनी हा एकदा पहिल्यांदा प्रोग्राम होतो, परंतु चांगली सुरुवात आहे. सुरुवात करणं हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून ही सुरुवात, ही प्रथा चालू ठेवा. ज्या माहेरवाशिणी आहेत त्यांचा आपल्या गावात आदराने स्वागत करा. ज्या आया बहिणी आहेत त्यांना ते माहेरचं प्रेम मिळायला पाहिजे, ते द्या. वाटेत कुठे भेटल्या तर एकमेकांशी बोला. आजच्या दिवशी मला काही भगिनींची की ज्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट येऊन गेलेली आहेत, अनेक दुःख त्यांनी झेललेली आहेत, विशेष करून ज्यांचे पती हयात नाहीये, काहींची मुलं ह्या जगातून गेलेली आहेत, ह्या सगळ्यांची मला आठवण करायची आहे. परमेश्वराने क्रूस वाहिला, आपल्यालाही क्रूस वाहायचा आहे. हा प्रत्येकाचा क्रूस वाहण्यासाठी तो प्रभूचा क्रूसच आपल्याला धैर्य देतो, तोच आपल्याला हिंमत देतो. ही हिंमत आपल्या सगळ्या बहिणींना मिळावी. जिथे कुठे तुम्ही आहात, जसं सांगितलं की घोसाळी गावचं नाव तुम्ही पुढे घेऊन जा. जिथे कुठे असाल तो जो चांगुलपणा, जी मूल्य, जे संस्कार आपण आपल्या गावात स्वीकारलेले आहेत, शिकलेले आहेत, जे आपल्या मनावर बिंबवले गेले आहेत, ते तुम्ही पुढे देत जा. आणि अशा प्रकारे आपल्याच गावात नाही तर जिथे तुम्ही जाल, ही सुवार्ता, कोणती सुवार्ता? प्रभूच्या मूल्यांची, जी मूल्य दया, प्रेम, शांती, एकमेकांना समजून घेणे. तुमच्या सासरच्या घरी सुद्धा हा समझोता कसा तुम्हाला निर्माण करता येईल, आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा आपल्याला आई बाबाप्रमाणे कसं वागवता येईल, ह्याकडे लक्ष द्या. म्हणजेच ह्या 100 वर्षाच्या क्रुसाच्या सणाला अर्थ प्राप्त होईल. नाहीतर या ठिकाणी आपण 100 वर्षे साजरी करत असू आणि घरामध्ये क्रूस निर्माण करत असू तर मात्र त्या क्रुसाच्या सणाला काही किंमत राहणार नाही. तर हा क्रूस कसा हलका करता येईल, आपल्या जीवावरून जातं, त्यामुळे आपण दुसऱ्यांना कसं समजून घेता येईल ह्याचा विचार करा आणि ही कृपा परमेश्वराने आपणास द्यावी. आपल्या मुलाबाळांची अशीच प्रगती व्हावी. केवळ शैक्षणिक किंवा आर्थिक प्रगती नाही, तर विशेष करून आजच्या दिवसामध्ये आध्यात्मिक प्रगतीकडे लक्ष द्या, कारण मुलं आध्यात्मापासून दूर जात आहे, त्यांना खूप प्रलोभन आहे आणि म्हणून ते सहज त्या प्रलोभनाला बळी पडत आहे. अशा वेळेला कौटुंबिक प्रार्थना, धार्मिक संस्कार महत्वाचे आहेत, ते तुम्ही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हे सर्व करण्यासाठी परमेश्वराने तुम्हा प्रत्येकाला चांगलं आरोग्य द्यावं, शारीरिक आणि मानसिक आरोग्य तुम्हाला लाभावं, पवित्र आत्म्याची दानं जी आपल्यामध्ये आहे त्याची वाढ व्हावी आणि पवित्र आत्म्याच्या फळांचा आपल्याला उपभोग घेता यावा हीच त्या परमेश्वराकडून प्रार्थना करून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.